नमस्कार मंडळी, मी Om Patil स्वागत करतो आपल्या पहिल्या व्लॉगमध्ये. तर आज आहे धुलिवंदन. तर धुलिवंदनमध्ये आपण करणार आहोत फॅमिलीमध्ये फुल धमाल. तर काय काय लास्टपर्यंत बघत राहा. पण आले आता मामपड्यावर कलर घ्यायला, कलर वगैरे जेवण आले आताच ना, आताच आल्या सगळ्यांना माखवाला सगळ्या.
मंगू भाऊ.
पेशंट
टेन्शन नाही ठेवला मामानी.
आता घेतल्या मोनिका वहिनींना, विद्या वहिनीला माकवाला. आताच रुपये जाणं वगैरे माकवल्या नाही आपले लाडके आत्या जवळ ना मामा जवळ. आजा भाईची टोली बघा. ए आजा, पोत किती जमले? पण आता चालल्या नवीन नवरीची करा. सोया राहुल भाईची बोडी बघा बाई. बाई सोया किती झाले पोत जमा?
तरी 1.5 लाख जण.
हा.
1.5 लाख ओरिजिनल.
वेरणाला थांबून ठेवले पोतसाठी. हा, ते व्यक्तीची कधीपासून वाट बघत होतो आतुरतेने, तिचा घर आलेला आहे. चल बाहेर मामी, ऐकर एकदा. खुशी बघा मामीच्या चेहऱ्यावर.
डोळे बंद करा.
चप्पल चप्पल. कसा माणूस बी नसेल ओळखत तुम्हाला. टोली बघा, टोली बघा कशी आहे कारणची टोली. आता असंच आपण चाललो सचिनदा ना श्याम मामा त्यांच्या घरा. ना माकवाची, कोणाला माकवाची?
शिवा दे, किती बी शिवा दे, काही.
बनी घेतली ना उपट. हे बघ, व्हिडिओ मध्ये आहे, बोल एकदा.
हाय.
हात कर ना.
हाय, टाटा, बाय बाय.
एक धावला धावला ब, एक धावला बोल.
आमचे दाराशी हाय शिमगा, आमचे दाराशी हाय शिमगा, दा.
बनी आपले गावांची धवलारीम बाई आहे ब, मस्त गाणी बिनी बोलले ब. फुल धमाल चालले काही. हे पाणी मोबाईल आहे रे. अरे मोबाईल आहे ना. केवल पाटील, तुझ्या युट्यूब चॅनल बद्दल काय बोलशील?
हॅपी होली, केवल पाटील केपी.
होली आहे?
आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब, शेअर, लाईक सगळं करा.
आपल्याचा पहिला लय जुना युट्यूबर बंट्या दा.
नक्की चालू आहे.
बंट्या दा, काय बोलशील आपले?
तर भाई, नवीन चॅनेल आहे, नक्की सपोर्ट करा. जसा आम्हाला केला तसा 100% सपोर्ट करा. आपली गावची पोरापुरी गेली पाहिजे सगळी.
आपल्या गावांची चालले बिचुकले गँग. आम्हाला शिकार आहेत ना, शिकार मस्त मस्त धुलीलीच शिकारा भेटतान. मस्त आंघोळ करतान, बाहेर येतात माकाला. सरप गवसता ग ते गवसतो आम्ही कलर.
करंजा वगैरे खाता, सोय पाणी मस्त असतं आमच्या इकडे सगळीकडे. कुठं पुरणपोळ्या का भेटतान, कलिंगरा का भेटतान. इथं दरवेळीस काही ना काही नवीन आयटम भेटतं. मागच्या वेळेस कलिंगरा होती, आज मस्त करंजाना पुरणपोळ्या बनवल्या. आपण एक नवीन नवरीला मागवली, अजून एक नवीन नवरी आहे गावान काजलवाहिनी. वेळेस आम्ही टेम्पो बिम्पो काहीच नाही, यावेळेस चालतच निघल्या. दरवेळेस टेम्पो गाड्या बिड्या घेऊन निघतो. तुम्ही ब्लॉग लास्टपर्यंत बघत जा. चॅनलला नवीन असेल तर लाईक करा, फॉलो करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मात्र पोचलो आता अजून एका नवीन नवरीच्या घरा. जय बजरंग बली. आपण काय मागवतच काम करायचा. हाय कर. आज वहिनीला अशी माकू कवा बी आठवण आली पाहिजे, कोहली करताना उंबारलीनच. वहिनी क्रिया महिला बचत गट आमचा.
तोंड धुवायला चालले का? तोंड धुवायला चालले.
तोंड ये! 3-4 दिवस आंबोलेली दही लावली, आता आता त्यांचा सुगंध मजबीज पुरा पूर्ण प्लॅनिंग मध्ये आलो आम्ही आज. माकून झालीला.
राम राम नवरा नांद बोलवा नवऱ्याच्या आजा, बोलवा नवरीच्या आजा. घरांच्या निंग्या छाया वर्मा, घरांच्या निंग्या ताई वर्मा.
आमची मम्मी बघा. आता वापस गेल्या तिथं मामाला माकवासाठी खास. आता माकू मस्त मामाला पण बेकार माकोले. आता आपल्याला इथून जायचं, आपल्याला आता नेवाली, हेडुटणे आणि देसाई. मस्त क्यूट कपल फॅमिलीला करता मस्त फोटो. मम्मी आता मस्त माकले बघा, आता ओरिजिनल कलर मध्ये आले.
आणि ती योगिता ना, योगिता नाही, तिला पुढच्या वर्षी ऑइल पेंट आणला ना बघा तिला पण माकवा.
मी कदरले सायल्यावर लय जीव रे. आताच माकोले सायल्याला ना. आपल्या गावातले अजून एक गोड व्यक्तिमत्व कैलास मामा यांना आले आता माकवाला.
इथे घालायला लागलं.
हॅपी होली, हॅपी होली मामा.
हॅपी होली.
आता चाललोय आम्ही आमच्या बहिणींकडे. शांडा सोरा, शांडा सोरा. आपण आता माकोल्या सगळ्या यांना ना. आता चालले आपण हेडूसनाला. आपण आता पोहोचलो हेडूसन गावात. ते बाची झाली.
लाडकी वाचीस.
थांब थांब मध्ये मध्ये मस्त रंगोली नाही केसा भगवाडा फायदा.
केसा भगवा.
काय बघा साहित्य आहे. कुठे आले काल मासं जेवून?
डायगर डायगर.
भाऊजीने आले वाटतं ऑर्डर माशांची. चालल्या डायगरला जेवून मस्त. हे चल ताई ना, आता आपण आल्या देसला ताईच्या इथं. बघा इकडं पोत मांगाल कशी फिरतात, फुल मजा देस गाव बी. आपल्या देसला ला केली शेंगांची सोय मस्त. शेंगा बिंगा खाता. बाहेर लागली इकडे लराला, कलर लावायच्या आधीच लराला लागली. कशी कशी हे आज
दात पाडला तर नको तोंडाला जाईल.
हे दात दाखव, दात दाखव, दात दाखव. पेंटिंग कर, नीट पेंटिंग कर.
चष्मा करतो का?
रामदेव असंच लाव. हॅपी होली तुला पण.
हॅपी होली.
ए निशू इकडे.
हे निशू ये पलातन कशी दिसत सांगा, कमेंट मध्ये सांगा नक्की. तर मंडळी आता झालोय फ्रेश, तर आता करतो व्लॉग एंड. व्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.
अरे तू तरी का पोरींच्या तोंडावर हात ठेवतोय?
हां.